अरे बाबा आपल्या गावची जत्रा आहे आणि गावची जत्रा म्हटल्यानंतर गावात तमाशा आल्या पाहिजे होत गावात तमाशा आणायचं म्हणणे की एकट्याचं काम नाही आपण चौक झालो आता त्या चौकशीकडे बायाचं तमाशा आलेला

काय बोलाल का नाही सोपं

गए। गए। हो, रोज खाता तशी नाही मला चिंच आवडतात आवडली ना मला सांगा चिंचा अशी नवीन नवीन असल हिरवि लागल बटन चुरट लाग बुरट लागेल आणि ती चिंच जर अशी काळी खाप असेल माझ्यासारखी मग कशी लागेल देवाला नाव ठेवून नास्तिक तुम्ही आणि संकट काळात म्हणून तुमच्यासारख्या लोकांना संत एकनाथ महाराज म्हणतात बहुता नरदेह लागला एवढेच नव्हे तर भक्ती दिन पशु कशाशी वाढला सत्वेने नेला कायचा नाही अहो त्या परमेश्वराने तुमच्या सारख्या कमी बुद्धीच्या लोकांसाठी वेगवेगळ्या वेगवेगळे उदाहरण निर्माण करून आहे कुणाचा अहंकार घालवला दृष्टांचा संहार केला सत्य असत्य धर्म अधर्म सगळं समल, सगळं पटवून दिलं की खरा परमेश्वर तो केवळ एकच पण तुमच्यासारख्या मूर्ख लोकांना काय करणार आहे ना, ना? तुमच्यासारख्या लोकांना शाहिद दगडू साई मूर्ख म्हणतात तुम्हाला माहिती आहे का कैलास विलास शिरोलीकर यांचे वडील दत्तोबा तांबे आणि त्यांचे वडील शाहिद दगडू साळी शिरोलीकर यांच्या या, सारख्या कलाकार कलाकारांच्या पिढ्यान पिढ्या रसिकांचं मनोरंजन करताय आणि त्याच परंपरेथे साहिर दगडू साई बाई तुम्ही बोललात ना अगदी बरोबर बोललात आम्हाला तमाशा म्हणतो की केवळ शृंगार म्हणून आम्ही बघत आलो ऐकत आलो आणि त्यात नराकरुण घे नरनारायण घडी तरच ही सार्थक मानव कुडी हे सांगणाऱ्या शाही रामदोशींच्या वरी आम्ही विसरलो आतून कीर्तन वरुण तमाशा हे सांगणाऱ्या भट्टी बापूरावच्या आम्ही विसरलो तमाशा म्हटलं की केवळ सुंदर नाही तर भक्ती रसा तरी तितकाच दंग झालेला आहे याची जाणीव खऱ्या अर्थानं होती अहो तमाशाची सुरुवात सुद्धा त्या गणेशाच्या वंदनेपासून होते आणि बैरवीला सुद्धा <laughs> गणराज गणपतीचं वंदन होत असतं सगळ्या देवांचं वंदन होत असतं आणि आम्ही तमाशा म्हणलं की केवळ तुम्हाला धरूनच बघत आलो बाई आम्ही तुमची आणि आपल्या कला संस्कृतीची मनापासून माफी मागतो तुम्ही आम्हाला मूर्ख म्हणलात ना बरोबर म्हणलात म्हणून नाही तुम्हाला काय म्हणायचं